मंडळी, आपल्याकडे टक्कल पडलेल्यांची संख्या काही कमी नाहीये आणि त्यांना मुद्दाम डिवचणाऱ्यांची तर त्याहून जास्त आहे. उगा येता जाता ऐ टकल्या असं म्हणून त्यांना हिनवलं जातं, त्यांचा विनोदही केला जातो. पण मंडळी, ज्या लोकांच्या डोक्यावर केस नाहीये त्या लोकांचा आत्मविश्वास फार गळून गेलेला असतो आणि साहजिक पण आहे म्हणा, कारण डोक्यावरचे केस त्या माणसाची सुंदरता अधिक वाढवतात. यामुळे ज्या लोकांचा टक्कल पडू लागतो ते hair transplant नावाची ट्रीटमेंट घेतात. अशीच ट्रीटमेंट उत्तर प्रदेशच्या कानपूरमधील एका इंजिनियरनेही घेतली होती. पण त्याचं दुर्दैव असं की ही ट्रीटमेंट घेतल्यामुळे त्याचा चक्क मृत्यू झालाय. विनीत दुबे असं त्याचं नाव. विनीतच्या डोक्यावर टक्कल पडल्यानं तो हेअर ट्रान्सप्लांटसाठी एका क्लिनिकला गेला होता. तिथे त्यानं ट्रीटमेंट घेतली, पण या ट्रीटमेंट नंतर अचानक त्याचा चेहरा सुजायला लागला. त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, पण उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालाय. पण मंडळी, विनीत सोबत नेमकं काय झालं? खरंच हेअर ट्रान्सप्लांटमुळे मृत्यू होऊ शकतो का? hair transplant कोणी करू नये हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुंदर दिसण्यासाठी माणूस काहीही करू शकतो. त्यात जर प्रश्न केसांचा असेल तर मग काय सांगायलाच नको, कारण केस माणसाच्या व्यक्तिमत्वाला अधिक सुंदर बनवतात. प्रत्येकाला आपले केस खूप आवडतात, मग तो मुलगा असो किंवा मुलगी. यात जर केस गळायला लागले तर ते इतके गळतात की पार टक्कल पडत जातो. मग येतं टेन्शन आणि त्या टेन्शन मधून सुरू होते नव्यानं केस डोक्यावर आणण्यासाठीची धडपड. यात मग नाना विविध प्रकारच्या ट्रीटमेंट घेतल्या जातात. त्यातलीच एक ट्रीटमेंट म्हणजे hair transplant. पण मंडळी, हीच hair transplant कानपूरमधील विनीतच्या जीवावर बेतली आहे. 13 मार्चची ही घटना आहे, जेव्हा कानपूरच्या पनकी पॉवर हाऊसमध्ये कार्यरत असलेल्या सहाय्यक इंजिनियर विनीत दुबे यांचा hair transplant करताना मृत्यू झाला. विनीत हे 13 मार्च रोजी एका खासगी क्लिनिकमध्ये hair transplant करण्यासाठी गेले होते. यावेळी डॉक्टरने विनीत यांना इंजेक्शन दिलं. त्यानंतर त्यांचा चेहरा सुजला. काही वेळात त्यांची तब्येत बिघडली. तब्येत अधिक बिघडल्यानंतर विनीत यांना रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यानंतर 15 मार्च रोजी विनीत यांचा मृत्यू झाला. विनीतची बायको जयानं सांगितल्याप्रमाणे तिला एका अनोळखी नंबरवरून फोन आला. त्या फोनवर सांगण्यात आलं की विनीतच्या चेहऱ्यावर सूज आली असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. पुढे फोन कट झाला. जयाने पुन्हा त्या नंबरवर फोन केला तर फोन स्विच ऑफ होता. म्हणून तिने hair transplant करणाऱ्या डॉक्टरला फोन लावला तर तिचाही फोन स्विच ऑफ लागला. त्यानंतर तिने कानपूरमध्ये राहणाऱ्या तिच्या नातेवाईकांना हॉस्पिटलमध्ये जाऊन विनीतबाबत माहिती घ्यायला सांगितलं. तेव्हा तिला या सगळ्याची माहिती मिळाली. पुढे विनीत यांच्या मृत्यूची बातमी समजताच ज्या डॉक्टरने त्यांच्यावर हेअर ट्रान्सप्लांटची ट्रीटमेंट केली होती ते डॉक्टर अचानक हॉस्पिटलमध्ये आलेल्या रुग्णांना सोडून क्लिनिक बंद करून पळून गेली. त्यानंतर विनीतच्या बायकोचा डॉक्टरवर संशय आला म्हणून तिने अनेकदा डॉक्टर विरोधात पोलिसात तक्रार दिली, मात्र पोलिसांकडून कारवाई करण्यात आली नव्हती. शेवटी विनीत यांच्या बायकोने मुख्यमंत्र्यांच्या पोर्टलवर तक्रार केल्यानंतर 54 दिवसांनी या प्रकरणात FIR नोंदवण्यात आला.
ज्यावेळी ही गोष्ट बाहेर आली त्यावेळी hair transplant करणाऱ्या डॉक्टरांच्या पात्रतेवर प्रश्न उपस्थित केले जात होते. त्यात आता डॉक्टर अनुष्का तिवारी यांनी ज्या क्लिनिकमध्ये हेअर ट्रान्सप्लांटची प्रक्रिया केली ते आता बंद आहे. डॉक्टर तिवारी सुद्धा बेपत्ता आहेत. त्यांना पोलिसांनी नोटीस पाठवली होती, पण त्या चौकशीसाठी हजर राहिल्या नाहीत. याच दरम्यान डॉक्टर अनुष्का तिवारी यांच्या पदवीबद्दलही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, कारण त्यांच्या क्लिनिकच्या बाहेरून hair transplant हा बोर्डही काढून टाकण्यात आला आहे. स्थानिक लोक सांगतात याआधी त्यांच्या बोर्डवर डेंटल हेअर अँड एस्थेटिक्स असं लिहिलेलं होतं. म्हणजे डॉक्टर अनुष्का तिवारी ज्यांनी हे hair transplant केलं त्या डेंटिस्ट होत्या की मग हेअर स्पेशालिस्ट, हा प्रश्न उपस्थित होतोय. जया यांच्या म्हणण्यानुसार केवळ चुकीच्या उपचारांमुळे आणि निष्काळजीपणामुळे विनीतचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांनी डॉक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. म्हणजे हेअर ट्रान्सप्लांटची ट्रीटमेंट आजकाल सर्रास केली जाते. Hair transplant केल्यामुळे केस पुन्हा नव्याने येतात हे जरी खरं असलं तरी तुम्हाला माहिती आहे का, ही ट्रीटमेंट बऱ्याच जणांना सूटही होत नाही. बऱ्याच लोकांना यामुळे इन्फेक्शन होण्याची जास्त शक्यता असते. म्हणूनच कोणत्या लोकांनी hair transplant करू नये हे अगदी थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे हल्ली hair transplant ट्रीटमेंटची मोठी क्रेज सगळीकडे आली आहे. महिलांसह पुरुष देखील सुंदर आणि चमकदार केसांसाठी hair transplant ट्रीटमेंट करून घेतात. Hair transplant केल्यानंतर पुन्हा एकदा नव्यानं केस येऊ लागतात. तशी ही ट्रीटमेंट अतिशय खर्चिक असते. याशिवाय मृत्यू सुद्धा होऊ शकतो. Hair transplant ट्रीटमेंट म्हणजे टक्कल पडलेल्या भागात प्लास्टिक किंवा त्वचारोग तज्ज्ञ सर्जन डोक्यावर अतिशय हेवी ट्रीटमेंट करतात. या प्रक्रियेमध्ये डोक्याच्या मागच्या किंवा बाजूच्या भागातील केस प्रत्यारोपण करत डोक्याच्या पुढच्या किंवा मागील बाजूस लावले जातात. Hair transplant करताना भुलीचं इंजेक्शन सुद्धा दिलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, या hair transplant नंतर अनेक समस्या उद्भवतात. यात रक्तस्राव, इन्फेक्शनचा धोका, डोक्याची त्वचा सुजणे, डोळ्यांच्या जवळ काळं निळं होणे, ट्रान्सप्लांट केलेला भाग सुन्न होणं, वारंवार डोक्यावर खाज येणं अशा काही समस्या उद्भवू शकतात. आता पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्या व्यक्तींनी hair transplant करू नये? तर ज्या लोकांच्या डोक्यावरचे केस औषधं किंवा किमोथेरपीमुळे गेलेले असतात त्या लोकांनी hair transplant करू नये. ज्यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली असेल अशांनी किंवा ज्यांच्या डोक्यावर शस्त्रक्रिया झालेली एखादी खूण असेल अशांनी ही ट्रीटमेंट करू नये. म्हणजे हे सगळं सांगितल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे hair transplant करताना कोणत्याही चुकीच्या ठिकाणी जाऊन ट्रीटमेंट करू नका. मान्यता प्राप्त आणि चांगल्या ठिकाणी जाऊन hair transplant करावं. असं केल्यानं भविष्यात येणारे धोके आपण थांबवू शकता. बाकी यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.